गेल्या काही महिन्यांपासून Bangladesh मध्ये कट्टरवादी मुसलमानांकडून हिंदूंवर जे हल्ले होत आहेत, त्यामध्ये दिपू चंद्रा दास नावाच्या एका हिंदू युवकाची ज्याप्रमाणे हत्या करण्यात आली, माणुसकीला काळीमा फासणारी ती हत्या होती, त्याच्या निषेधामध्ये आणि Bangladesh मध्ये होणाऱ्या हिंदूंच्या जो नरसंहार आहे त्याच्या विरोधामध्ये शिर्डीमध्ये आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून एक भव्य रॅलीचे आयोजन केले गेले आहे. Bangladeshचा विरोध करण्यासाठी ही रॅली काढली गेली आहे. समस्त हिंदू समुदाय या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. या रॅलीमध्ये असलेल्या लोकांकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेणार आहोत. काय नेमकं त्यांच्या मनात चाललंय आणि कोणता उद्देश घेऊन ते या, या रॅलीमध्ये सहभागी झाले ते जाणून घेऊ.
Bangladesh मध्ये गेल्या काही दिवसापासून हिंदूंवर अत्याचार चालू आहे. अक्षरशः हिंदूंना पेटवून देण्यात येत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज या ठिकाणी हा मशाल मोर्चा काढलेला आहे. Bangladeshातील हिंदूंना संरक्षण मिळालं पाहिजे आणि सगळ्या हिंदूंना भारतामध्ये स्थान मिळालं पाहिजे, या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. सकल हिंदू समाजाने हा मोर्चा काढलेला आहे.
बांग Bangladeshमध्ये ज्या आमच्या हिंदू तरुणावरती अत्याचार झाला, निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली, त्याला दगडाने ठेचून जिवंत जाळण्यात आला, असा निर्दयीपणाच्या कृत्याचा हा जाहीर निषेध आम्ही करतोय. आणि या निषेधासाठी आमचा पूर्ण तृतीयपंथी समुदाय हा हिंदू धर्मासोबत आहे. जेव्हा जेव्हाही हिंदूंवरती असा अत्याचार होणार तेव्हा तेव्हा हिंदू आवाज उचलणार आणि त्याच विरोधात आज शिर्डीमध्ये हा मोर्चा काढण्यात आला आहे.
आता हिंदू शक्ती एकत्रित होत आहे आणि या हिंदूवर ज्या ज्या ठिकाणी अत्याचार होतील त्या ठिकाणी त्याचा निषेध केला जाईल, अशा प्रकारचे या ठिकाणी संपूर्ण हिंदू समाजाने ठरवलेलं आहे. हिंदू समाज संघटित होत असल्या कारणामुळे संपूर्ण विश्वामध्ये एक वेगळे वातावरण तयार झालं आहे. त्यामुळे हिंदूंना सुरक्षा प्रदान करणं हे सरकार बरोबर या ठिकाणी ज्या त्या ज्या ज्या देशामध्ये या ठिकाणी सरकार आहे त्याचं देखील कर्तव्य या ठिकाणी होत आहे. त्यामुळे ही जी Bangladeshमध्ये हिंदूंवर अत्याचार आहे त्याच्या निषेधार्थ हा मशाल मोर्चा आज काढण्यात आलेला आहे.
इथं जे शरणार्थी येत आहेत, बांगलादेशी पण खूप आहेत, त्यांच्याविषयी काय मत?
बांगलादेशी मुसलमान त्यांच्या त्यांच्या देशातच गेले पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण भारत हा भारतीयांसाठी आहे, तसा बांगलादेश बांगलादेशियांसाठी आहे. प्रत्येक देशा देशाला च्या नागरिकाला त्या त्या देशामध्ये राहण्याचा अधिकार आहे, त्यांनी त्या त्या देशात निघून गेलं पाहिजे.
आम्ही सरकारला एकच मागणी करू, कारण कालपर्यंतचा काळ वेगळा होता आणि आज वेगळा आहे.
काल जर आजही आवाज नाही उचलला तर उद्या हीच वेळ हिंदूंच्या प्रत्येक घरापर्यंत यायला वेळ नाही लागणार आहे. म्हणून आजच याच्या विरोधात आवाज उचलणे आणि सरकारला एकच मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या हिंदू भावांना बांगलादेशी न्याय मिळावा आणि त्यांचं संरक्षण व्हावं.
आज शिर्डी युवकांनी महंत रामगिरीजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी भव्य मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि बांगलादेशाचा या निमित्ताने सर्व शिर्डीकरांनी निषेध केला आहे. त्या ठिकाणी होत असलेल्या अत्याचाराला भारतीय सरकारने, भारत सरकारने त्यांना सडेतोड उत्तर द्यावं अशी सर्व तरुणांची अपेक्षा आहे आणि त्याचा बांगलादेशाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी भव्य मोर्चा आयोजित केला आहे. साई भक्त यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत.
जय श्रीराम. Bangladesh मध्ये होणाऱ्या हिंदूंवर अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. प्रत्येक वेळी बांगलादेशी अल्पसंख्याक हिंदूंचा अत्याचार करतील, त्यांना जिवंत जाळतील, तर त्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी आम्ही हिंदू एकवटलो आहोत. आता आम्ही मशाल मोर्चा काढून हा निषेध व्यक्त केला आहे आणि हिंदूंना, सकल हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने माता भगिनी व हिंदू बांधव उपस्थित झाले आहे. तर आमची प्रमुख मागणी एकच आहे सरकारकडे की जो Bangladesh मध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे हे अत्याचार कुठेतरी थांबले पाहिजे, अन्यथा याचा उद्रेक मोठ्या प्रमाणात वाढेल. आणि दुसरी प्रमुख मागणी अशी आहे की या भारतातला शेवटचा बांगलादेशी रोहिंग्या हाकलत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच संपूर्ण देशभरात सुरू राहणार आहे.
हिंदू मुलींना मी हाच संदेश देऊ शकते की हिंदू मुलींना तुम्ही आजही जागे व्हा, कोणत्याही भुरळामध्ये न पडता तुम्हाला आपला धर्म कसा श्रेष्ठ आहे हे जाणून घ्यायचं आहे आणि कोणत्याही भूलथापांना बळी न पडता आपल्याच धर्मामध्ये तुम्ही सुजलाम सुफलाम व्हायचं आहे.